काय ना आज काय वेगे साल झोपत लागी नाही राणी. काय होईना आणि काय नाही, झोपत लागी नाही राणी. काय जे काय जो जाऊ द्या, बळजबरी झोपी घ्या. तू कहे तो मैं सितारा बन जाऊं, तू कहे मैं सितारा बन ही बन जाऊं. ओ तेरे खातिर तेरे वास्ते कहाँ से कहाँ निकल जाऊं. ओ तू मेरी मेहरबानी, ओ मैं तेरे लिए तारा ले आयु, मैं तेरे लिए तारा ले आयु.
Two hours later.
इकडे ये वा, इकडे ये ना.
का हो, काय एवढा आरोळ्या माराले?
तुला काय अक्कल बिक्कल लावणे जराशी चीज का, जरासं नॉलेज बिलेज शे का जरासं काही का काहीच नाही शे, खोपडी खाली शे पुरी. हा पार नाक कटाई दिलं ना म्हणा आलं.
नाही तरी नाकच कुठे शे पहिलेपासून.
हे जबान लढावस का
मग राय राय काय बात जास?
तुम्ही बळणी जाडी डम्मा, तुम्ही जाडी डम्मा आणि काय काय निसी फुगाय गई तेवढी कवडी ना माहिती नाही, अक्कल नको काय नको. हा सकाळीच भाजी बनाडी की ना मीठ नको मसाला नको, तिथं पाणी उकाळीन टाकी दिलं काय वाटच का तुले? मला स्टाफ किती माले बोली राहता काय मो म्हणे, काय अशी काय भाजी रास का म्हणे, काही भाजी नाही शे म्हणे, ते फेकी दे म्हणे तू डायरेक्ट म्हणे. मग शेपुनी भाजी करायला लाई होती तर तू शेपुनी भाजी म्हणजे तुले भाजी करायला लाई होती मी ते असे बेसन नव्हतं करायला येईल, तू बेसन करते होतं पात्यावर मीठ बी टाकेल नाही, मसाला बी टाकेल नाही, फक्त उकाळून दी दिली. काही वाटच का तुले जरासं काही?
अहो ते जरासं गाय गाबड खाल मग वही गे, नाही तर भाजीच बनवणार तुम्ही. तुम्ही काय जाय तुम्ही गाय होती, मग मी काय सांगा तुमले म्हणतो तुम्ही तुम्हाला तुम्हाला डबा बरी घ्या म्हणतो. मग तिथे दोन प्रकारच्या भाज्या ठेवल्या होत्या. कडे माझं होती ती भाजी बनाडेल रेडी होती ती, आणि जी साईडला ठेवली होती ती फक्त सकाळ करता बनाडेल होतं. म्हणतं सकाळ नवी काम आज जे एवढी भाजी तर आपला तर काय खावाणार नाही, तर मी फक्त ते उकाळी ठेवलं होतं. सकाळ फक्त फोडणी देवानं बनाडाना काम होतं, तर तुम्ही ते फोडणी देवानं बनाडाना काम तेच घे घ्यात. आणि मग म्हणे काय चुकीचं त्यांना मग
ते नको शिकाडू आता. मग त्या स्टाफले कोण सांगे असे असे जाईन तसे तसे जाईन, मला फार नाक कटाय घेन ते घेणं देणं. मग मला कितला बोलेत त्या, असे चालस का भाऊ म्हणे. मग जरासं बाईले चांगलं शिकाडा ना म्हणे, जरासं पायी बी घ्या ना म्हणे, बाई करताना म्हणे काही येत जास का नाही काही तिले. हा फार मला नाक घसाळ घेते ते घेणं देणं, तुला काय वाटस का?
थांबा दुसरी भाजी बनायला तुमले.
हे काय नको बनाडो दुसरी भाजी.
का बरं?
काहीच बनवा नको आता, म्हणा डायरेक्ट संताप जायची, मला जेवण भूक नाही काय नाही. एक तर फार स्टाफ समोर नाक कटाय जायची, एक तर घेणं देणं, एक तास टेन्शन मशी. तू काय त्रास बिरास देऊ नको, तू जेवण बिवण करी घे आणि झोपी घे. मी झोपी घेस आता, मला एक बेकार झोप लागी राहिली.
हा डाळ तशी सारखं माणूस बहिणी काय करा काय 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 म्हणा ना.
अय काय वाट वाट करायनी आत ये.
काय खरं नाही माणूस ना, जशी नादम पोरी बिरेशी ते झोपेलशी काय करवा.
भाजी बेकार बनाई मेरी नाक कटवाई दी, तीना मा मसाला ना मिरची, मनी नाक कटाई दीदी. काही येत जात नाही, काही येत जात नाही, काही येत जात नाही, काय लगन करी पस्ताई, काही बाईले येत जात नाही, आ काही बाईले येत जात नाही.
Ten minutes later.
बाबा बाबा बेकार स्वप्न होतं बो डायरेक्ट. मंडळी हा व्हिडिओ काल्पनिक होता वाटतं. हा डायरेक्ट स्वप्न इथलं बेकारपण ते आले पैसा, पण एवढं बेकार स्वप्न आजपर्यंत काय पडलं नाही, आज पडलं. पण तिने माल ते वेगळंच स्वप्न होतं मंडळी. तुम्ही तर पाहायचं एवढं भयानक स्वप्न आजपर्यंत काय पडलं नाही. आणि मंडळी आपल्या चॅनलला आता हजार सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होईल राहणार, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा का नशी कळे तर फुकट नका व्हिडिओ पाहत जाऊ आपला. हो आता बॅक जा, आता सबस्क्राईब ना ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय पैसा लागतो नाही, काय लागतं नाहीत ना हो. इथला असे चांगलं नाही शाही व्हिडिओ पाहत असून सबस्क्राईब करतो नाही अहो, जेणेकरून कशी गंमतची ती. तुम्ही जर आपल्या चॅनलला तडे लाल कलर बटनचे सबस्क्राईब तडे क्लिक करा, तर आम्हाला असे वाटे की बा आपला बराचसा लोक चाहत असेल तर आपला व्हिडिओ आवडतच. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आमना व्हिडिओ नवीन जर येत असेल तर तुम्हाला तो मेसेजद्वारे क्लिक पडत जाईल की बा tufan ahirani या युट्यूब चॅनलला नवीन व्हिडिओ येऊ लागेल. तर मंडळी भेटत अशाच एक पुढला नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत कुठेच जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani व्हिडिओ पाहायला विसरू नका. जे खानेस मंडळी भेटत एक पुढला अशाच नवीन व्हिडिओ मा.